अगोदर आपल्याला कार्यक्रमाचं स्वरूपच माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस आता ह्या कार्यक्रमाच्या आपण शेवटाकडे येत आहोत तर असा अप्रतिम कार्यक्रम या ठिकाणी घडून आलेला आहे. तर करावं तेवढं या टीमचं कौतुक खूप कमी आहे. तसेच मंचरकर मॅडम व त्यांचा मुलींचा संच यांचं सुद्धा करावं तेवढं कौतुक कमी आहे. अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम या ठिकाणी पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी, विशेष करून मातांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेला होता. मी या ठिकाणी एक चारोळी म्हणतो. नाही पंढरीला जाणे नाही केली कधी वारी, नाही पंढरीला जाणे नाही केली कधी वारी, माझी कर्मभूमी हीच माझी रोजची पंढरी, माझी कर्मभूमी हीच माझी रोजची पंढरी. माझा खडू आणि फळा वाजे टाळा आणि मृदंग, माझा खडू आणि फळा वाजे टाळा आणि मृदंग, फुले ज्ञानाचे घेऊनी रोज रंगतो अभंग, फुले ज्ञानाचे घेऊनी रोज रंगतो अभंग. मन मोकळे कराया जेव्हा येतात लेकर, मन मोकळे कराया जेव्हा येतात लेकर, त्यांच्या डोळ्यात आले पाणी हीच माझी चंद्रभागा तीर, त्यांचे डोळ्यातील पाणी हीच माझी चंद्रभागा तीर. त्यांचे दुःख त्यांचे दुःख निवारून देतो दान आनंदाचे, त्याचे दुःख निवारून देतो दान आनंदाचे. काही वेगळे आहे का पुण्य हे देवदर्शनाचे, काही वेगळे आहे का पुण्य हे देवदर्शनाचे. ज्ञानदानाचे व्रत हेच माझी एकादशी, ज्ञानदानाचे व्रत हेच माझी एकादशी, माझ्या लेकरांचे यश हीच प्रयाग आणि काशी, माझ्या लेकराचे यश हीच प्रयाग आणि काशी. जेव्हा येतात लेकर सुख दुःख वाटायाला, जेव्हा येतात लेकर सुख दुःख वाटायाला, त्यांच्या रूपाने विठ्ठल रोज येतो भेटायाला, त्यांच्या रूपाने विठ्ठल रोज येतो भेटायाला. अशी ही आपली पंचायत समिती शिक्षण विभाग उमरी यांच्यातर्फे शिक्षणाची वारी आपल्या दारी हा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी घडून आलेला आहे. हा कार्यक्रम आयोजित करणारा आपला हा उमरीचा सर्व संच आदरणीय गट शिक्षण अधिकारी दर्शनवार साहेब. या अगोदर असे बरेचसे कार्यक्रम आम्ही बघितलेले आहेत, पण नवीनच या ठिकाणी शिक्षणाची वारी आणि प्रत्येक माला माता पालकापर्यंत पोहोचण्यासाठी हा एक अतिशय उत्कृष्ट उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. मी सर्व पंचायत समिती तसेच सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि जो कार्यक्रम आपण सुरुवातीला घेऊन साहेबांचा सत्कार करायचा हवा होता, साहेबांनी सांगितले की सर्वात शेवटी आपण तो करू, तर मी आपल्या सर्व गावाच्या वतीने साहेबांचा सत्कार आदरणीय गट शिक्षणाधिकारी दर्शनवार साहेब यांचा सत्कार आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय संपतवार सर यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
कळनूरकर सर.
यानंतर आदरणीय श्री बेळकोणे साहेब यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. आदरणीय संपतवार सर यांना विनंती आहे की बेळकोणे सरांचं स्वागत करावं. उपस्थित झाले सरांचं मी आमच्या शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तसेच आदरणीय गोडगे सर, केंद्र प्रमुख उमरी यांचे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. सरांचं मी सतीश पाटील सर, केंद्र प्रमुख गोळेगाव, आमचे मित्र आहेत आणि या टीममध्ये ते सक्रिय आहेत. त्यांचं स्वागत संपतवार सर करत आहेत. यानंतर आदरणीय गोडगे सर, केंद्र प्रमुख उमरी यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी समोर यावं. पेंडलवार सर, मोटरवार सर. यानंतर ते सुद्धा आपल्यासाठी उपलब्ध करून अतिशय उत्कृष्ट नाटिका असो किंवा सर्व कार्यक्रमामध्ये जो रंग भरला अशा मंचलकर मॅडम यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि मंचलकर मॅडमचा सत्कार सातवीचे आमचे एक विद्यार्थी असेल तर पुढे यावं. गोसलवाडी पुढं. यानंतर आदरणीय लिंबोरवाड सर यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी समोर यावं. आदरणीय ज्ञानेश्वर गायकवाड सर, जे की आमच्या शिक्षण विभागात प्रायव्हेट मध्ये काम करून सुद्धा या ठिकाणी एवढा वेळ झाला प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहतात, त्यांचं सुद्धा आमच्या शाळेच्या वतीने या ठिकाणी संगीत विद्यालय आहे त्यांचं स्वतःचं. या ठिकाणी त्यांनी जवळपास बरंच माऊली संगीत विद्यालय उमरी यांचे संचालक आदरणीय ज्ञानेश्वर गायकवाड सर यांचं सुद्धा स्वागत पेंडलवार सरांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. यानंतर आदरणीय बालाजी माळवतकर सर यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी पुढे यावं, त्यांचं स्वागत गोगरे सरांनी विनंती आहे की माळवतकर सरांचं स्वागत करावं. यानंतर साई क्षीरसागर सर यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी समोर यावं, त्यांचं स्वागत आदरणीय मोटरवार सर यांना विनंती आहे की साई सरांचं स्वागत करावं. आमचे मित्र कवी एक उत्कृष्ट अध्यापक टेकाळे सर, ज्यांचं भागवत असेल सर्वच गोष्टीमध्ये निपुण असलेले टेकाळे सर कवी यांचं स्वागत. लेखक, एक उत्कृष्ट अध्यापक, उत्कृष्ट पालक, जेवढीही उपमा द्याल तेवढे त्यांना कमी आहे. मागील जवळपास बारा तेरा वर्षापासून मी त्यांना ओळखतो. त्यांचं स्वागत संपतवार सरांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
आणि या सर्व संघासोबत सोबत असणारे आदरणीय चिंताके सर, गायक तथा उत्कृष्ट शिक्षक आमचे मित्र, यांना सुद्धा स्वागतासाठी मी आमंत्रित करतो. आणि आदरणीय चिंताके सर यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. यानंतर मी वेळातला वेळ काढून या टीममध्ये उपस्थित झालेले आमचे मित्र आदरणीय कोहिनूरकर सर यांना विनंती आहे की त्यांनी समोर यावं आणि त्यांचं स्वागत घोगरे सरांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. यानंतर प्रसिद्धी प्रमुख आहेत ते तर पूर्ण आपल्या जिल्ह्याच्या शिक्षण विभागाचे प्रसिद्धी प्रमुख आणि शिक्षणाची वारी आली आपल्या दारी या सुद्धा कार्यक्रमाचे प्रसिद्धी प्रमुख आहेत. छोट्या मोठ्या बातम्या असो कोणत्याही असो, जवळपास सात आठ पेपरला देणं हे कामच आहे त्यांचं. यानंतर आदरणीय इज्जतगाव केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक धडेकर सर यांना सुद्धा ती विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि धडेकर सरांचं स्वागत घोगरे सरांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. यानंतर आडे सर, हिरडगाव शाळेचे मुख्याध्यापक आडे सर यांना सुद्धा विनंती आहे की व्यासपीठावर यावं आणि या सांस्कृतिक विभागाचे प्रमुख ज्यांच्या हातून हे सर्व कार्य घडत आहे असे आमचे मित्र आदरणीय कांबळे सर, ज्यांच्याकडून शिकावं तेवढं कमी आहे, बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मी कांबळे सरांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी आमच्या स्वागताचा स्वीकार करावा. घोगरे सरांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे सांस्कृतिक प्रमुख आदरणीय कांबळे सर यांचं स्वागत करावं. नजर चुकीने कोणाचा जर सत्कार राहिला असेल तर मी क्षमा मागतो आणि आपल्या आभार प्रदर्शनाकडे जातो. एवढा वेळ होऊन सुद्धा संस्थेचे सर्व आमचे मित्रच आहेत, आता वेळातला वेळ काढून सर्वजण उपस्थित झाले, त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि त्याच्यानंतर आजचा हा शिक्षणाची वारी बीआरसी मधून गायकवाड सर आलेले आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. गायकवाड सर, नाव चुकून राहिलं होतं, गायकवाड सरांचं स्वागत घोगरे सरांनी करावं. यानंतर आता परिस्थितीमधून बाहेर निघालेले आहेत, अशीच परिस्थिती आपल्या सुद्धा गावामध्ये आपल्या सुद्धा गावामधून असेच अधिकारी घडावेत, आपल्या तालुक्यातून असेच अधिकारी घडावेत. साहेबाला उपशिक्षण अधिकारी पद दिलं होतं, तरी पण साहेबांनी उपशिक्षण अधिकारी पद नाकारून कुठं उमरीचं गट शिक्षण अधिकारी पद स्वीकारलेलं आहे.
हॅलो, वेळ आहे थोडं, संपते थोड्या वेळानं.
त्यांची जिद्द आहे की माझ्या तालुक्यातून कुठंतरी
संपते थोड्या वेळानं, नंतर लावतो.
झालं जेवण वगैरे.
माझ्या तालुक्यातून कुठेतरी अधिकारी घडावेत. ज्या परिस्थितीमधून साहेब गेलेले आहेत, या परिस्थितीमधून बरेचसे लेकरं जात आहेत, तर या परिस्थितीमधून जात असताना आपल्या तालुक्यातून जास्तीत जास्त अधिकारी घडावेत या उद्देश.